छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राजकीय कारकिर्दीच्या सुरुवातीच्या काळामध्ये जिंकलेली महत्त्वाची जागा म्हणजे जावळी. ही जावळी छत्रपती शिवाजी महाराज, चंद्रराव मोरे किंबहुना आदिलशाहसोबत झालेला जो काही संघर्ष आहे त्यातली महत्त्वाची जागा किंवा महत्त्वाचं ठिकाण म्हणून इतिहासामध्ये वर्णन करण्यात आलेलं आहे. या जावळीवर छत्रपती शिवाजी महाराजांनी नेमकं कोणत्या काळामध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं, छत्रपती शिवाजी महाराजांचा या चंद्रराव मोऱ्यांसोबत नक्की संघर्ष कशामुळे घडून आला, छत्रपती शिवाजी महाराज आणि चंद्रराव मोरे यांचा संघर्ष घडून येण्याआधी या मोऱ्यांचं आदिलशाहीसोबत नेमकं कुठल्या प्रकारचं वैर निर्माण झालं होतं, अफजल खानाने जावळी जिंकण्यासाठी नेमकी स्वारी कधी केलेली होती आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी ही जावळी कशा प्रकारे जिंकून घेतली होती त्याचीच माहिती आजच्या आपण या व्हिडिओमधून घेणार आहेत. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय bolbhidu. जावळी स्वराज्यातली एक महत्त्वाची जागा. या जावळीमध्ये असणारा एक महत्त्वाचा किल्ला म्हणजे रायरीचा किल्ला. हा रायरीचा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळी जिंकली त्याचवेळी जिंकून घेतला होता आणि नंतर याच रायरीच्या किल्ल्यावर फार मोठ्या प्रमाणामध्ये बांधकाम केलं आणि नंतर या किल्ल्याचं नामकरण झालं रायगड किल्ला. ज्या रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि नंतर या रायगड किल्ल्यानं इतिहासामध्ये आपलं अजरामर स्थान पटकावलं. या जावळीवर छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन 1656मध्ये मोहीम केली होती. परंतु खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि जावळीचा संबंध हा त्याच्या खूप वर्षाआधी जवळजवळ इसवी सन 1649 1650मध्ये आला होता. त्याचं झालं असं, हे मोरे घराणं नेमकं कधीपासून या जावळीमध्ये राहतं याच्याविषयी इतिहासामध्ये अस्सल पुरावा किंवा एक अस्सल संदर्भ जरी सापडत नसला तरी या चंद्रराव मोऱ्यांच्या जवळजवळ 7 ते 8 पिढ्या याच जावळीमध्ये राज्य करत होत्या असं मोऱ्यांच्या समकालीन किंवा उत्तरकालीन रचण्यात आलेल्या काही कागदपत्रांमध्ये आणि बखरीमध्ये आपल्याला वाचायला मिळतं. चंद्रराव मोरे हे या मोरे घराण्याचे मूळ पुरुष. या चंद्रराव मोऱ्यांचं नंतरच्या काळामध्ये जे कोणी मोरे या गादीवर बसले त्या सर्वांनी आपल्या नावासमोर एक उपाधी लावून घेतली, ती होती चंद्रराव. हे चंद्रराव ज्या ज्या वेळेस गादीवर बसत असत त्यावेळेस त्यांच्या भाऊबंधांना ते याच जावळीमधले इतर छोटे मोठे परगणे किंवा छोटे मोठे खोरे हे वतन म्हणून देत असत. ही जावळी आधी आदिलच्या काळामध्ये निजामशाहीच्या ताब्यामध्ये होती आणि नंतर ज्यावेळेस इसवी सन 1636मध्ये शहाजहान आणि मोहम्मद आदिलशाह यांनी एकत्रितपणे निजामशाहीवर आक्रमण केलं, शहाजी महाराजांनी निजाम मुर्तजाला मांडीवर घेऊन जी निजामशाही चालवलेली होती त्या निजामशाहीवर आक्रमण केलं आणि निजामशाहीचा पाडाव केला. त्यावेळेस माहुलीचा तह झाला आणि या माहुलीच्या तहानुसार निजामशाहीच्या राज्याचे दोन विभाग झाले, दोन वाटण्या झाल्या. त्यामध्ये कोकणामध्ये दाभोळ बंदरापर्यंत, कल्याण भिवंडीपासून दाभोळ बंदरापर्यंत जो काही मुलूक होता तो निजामशाही कोकणाचा होता आणि त्याखाली गोव्यापर्यंतचा असणारा पूर्ण कोकणाचा मुलूक हा आदिलशाहीकडे होता. आणि हा निजामशाही कोकणाचा भाग हा आदिलशहाने मुघलांकडे 20 लाख रुपयाची खंडणी देऊन विकत घेतला होता. अशा प्रकारचे उल्लेख या तहनाम्यामध्ये, करारनाम्यामध्ये आपल्याला वाचायला मिळतात. आणि ज्यावेळेस आदिलशहाने हा भाग इसवी सन 1636मध्ये आपल्या ताब्यामध्ये घेतला त्याच वेळेस त्याच काळामध्ये ही जावळीसुद्धा आदिलशहाकडे आली आणि या जावळीवर वर्चस्व प्रस्थापित केलेल्या चंद्रराव मोऱ्यांकडेच नंतर या जावळीचा पूर्ण प्रशासनाचा कारभार किंवा संपूर्ण प्रशासन सोपवण्याचा निर्णय आदिलशहाने घेतला होता. ज्यावेळेस आदिलशहाकडे ही जावळी गेली त्यावेळेस बाळाजी चंद्रराव हा या मोरे घराण्याच्या गादीवर प्रस्थापित झालेला चंद्रराव होता. चंद्रराव ही खरं तर उपाधी, चंद्रराव आणि सूर्यराव अशा दोन उपाधी आपल्याला मोरे घराण्यामध्ये पाहायला मिळतात.
या बाळाजी चंद्रराव आणि त्याची पत्नी मानकाई यांना नंतर दौलतराव नावाचा एक मुलगा झाला. इसवी सन 1644-45च्या आसपास या बाळाजी चंद्ररावाचं निधन झालं आणि नंतर हा दौलतरावसुद्धा काही वर्षच जगला आणि पुढे 2 ते 3 वर्षामध्येच याचं कदाचित दुर्दैवी निधन झालं असण्याची शक्यता इतिहास अभ्यासक वर्तवतात. त्याचं निधन कधी झालं याच्याविषयी मात्र निश्चित तारीख आपल्याला कुठेही वाचायला मिळत नाही. त्याचं निधन झाल्यानंतर तो निपुत्रिक वारल्यामुळं त्याच्यानंतर गादीवर कोण बसणार हा सगळ्यात मोठा प्रश्न मानकाईसमोर उभा राहिला होता. त्याच वेळेस मानकाई मोरेने आदिलशाही दरबारामध्ये धाव घेतली, पण आदिलशाही दरबारामध्ये आणि या मोरे घराण्यामध्ये बऱ्यापैकी वितुष्ट आलेलं होतं. आदिलशहाला ही जावळी पूर्णपणे आपल्या ताब्यामध्ये हवी होती आणि त्यानं नंतर या दत्तक विधानाला विरोध करण्यास सुरुवात केली. त्याच वेळेस या मानकाईने दुसरा पर्याय निवडला आणि ती आली पुण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांकडे. छत्रपती शिवाजी महाराजांनी याच दरम्यान आपल्या स्वराज्याचा नवनिर्मितीचा कार्यक्रम सुरू केलेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांची राजकीय कारकीर्द सुरू झालेली होती आणि छत्रपती शिवाजी महाराज आदिलशहाच्या विरोधामध्ये दंड थोपटून उभे होते. त्यांना या मावळामधून किंवा आजूबाजूच्या परिसरामधून फार मोठ्या प्रमाणामध्ये सपोर्ट मिळत होता, फार मोठ्या प्रमाणामध्ये ताकद मिळत होती आणि या गोष्टीची जाणीव मानकाईला असल्यामुळं तिनं थेट धाव घेतली छत्रपती शिवाजी महाराजांकडे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मध्यस्थीनं या मानकाईनं एका मुलाला दत्तक घेतलं. त्याचं नाव होतं यसाजी आणि हाच यसाजी पुढं होऊन चंद्रराव या नावाने या मोरे घराण्याच्या गादीवर थोरल्या वंश शाखेवर विराजमान झाला. इतिहास अभ्यासकांच्या मते या मानकाईनं जो दत्तक घेतलेला मुलगा होता त्या दत्तक घेतलेल्या मुलाचं नाव होतं कृष्णाजी बाजी. परंतु एक अस्सल महजरामध्ये आपल्याला सरळ सरळ उल्लेख वाचायला मिळतो की यसाजी नावाच्या चंद्ररावाला 2 मुलं होते आणि त्यांचं नाव त्या 2 मुलांपैकी एका मुलाचं नाव होतं कृष्णाजी. त्यामुळं यसाजी चंद्रराव हाच छत्रपती शिवाजी महाराजांनी गादीवर बसवलेला चंद्रराव होता. या चंद्रराव मोऱ्याचा कार्यकाळ नेमका कधीपासून सुरू झाला याच्याविषयी आपल्याला इतिहासातल्या कुठल्याही अस्सल साधनामध्ये वाचायला मिळत नाही. परंतु इसवी सन 1649 साली अफजल खानाने कान्होजी जेध्यांना एक पत्र लिहिलं होतं. त्या पत्रामध्ये हनुमंतराव मोरे नावाचा एक व्यक्ती जो मोऱ्याच्याच वंशशाखेमधला होता त्यानं जोरखोऱ्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात उठाव केला होता आणि असंवैधानिक पद्धतीने किंवा आदिलशहाच्या निर्णयाच्या विरोधात जात त्यानं या जोरखोऱ्यावर आपला ताबा किंवा आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. आणि या हनुमंतराव मोऱ्याचा जर तुम्ही बिमोड केला तर जोरखोरं मी तुमच्या नावावर वतन म्हणून लावून देतो अशा प्रकारचं पत्र अफजल खानानं कान्होजी जेध्याला लिहिलं होतं. आणि याच पत्रामध्ये आणखीन एक उल्लेख अफजल खानाने केला होता की गैर लोकांशी संघ ठेवून किंवा गैर लोकांच्या संबंधात येऊन या गादीवर एक मनमानी कारभार करणारा चंद्रराव बसलेला आहे. म्हणजे इसवी सन 1649ला गैर लोकांसोबत संबंध ठेवणारा चंद्रराव, गैर लोक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्याशी संबंध ठेवणारा चंद्रराव म्हणजे हा यसाजी चंद्रराव, हा इसवी सन 1649च्या आधीच कोणत्या तरी सालामध्ये मोऱ्यांच्या गादीवर बसवण्यात आलेला होता, हे मात्र आपल्याला याच्यावर निश्चितपणे समजतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळीवर स्वारी करण्याच्या आधी 2 वेळेस अफजल खानाने या जावळीला जिंकून घेण्यासाठी कान्होजी जेध्यांना पत्र लिहिल्याचं आपल्याला इसवी सन 1649 आणि इसवी सन 1652 सालच्या कागदपत्रामध्ये वाचायला मिळतं.
त्यानंतर मात्र या चंद्ररावनं आदिलशाहीलाही जुमाननं नाकारलं आणि इसवी सन 1651 1652मध्ये त्यानं आदिलशाहीचं संपूर्ण सैन्य या भागामधून हुसकावून लावलं आणि इसवी सन 1652पासून इसवी सन 1656पर्यंत जवळजवळ 4 ते 4.5 वर्ष या चंद्रराव मोऱ्याचा एकछत्री अंमल या जावळीवर होता. त्यावेळेस तो ना छत्रपती शिवाजी महाराजांसोबत चांगल्या संबंधात होता, ना त्यानं आदिलशाहीसोबत आपले चांगले संबंध ठेवले होते, ना तो आदिलशाहीकडे नोकरीस होता. तो स्वतंत्र राजापणे कारभार करत होता आणि याच वेळेस त्याचे खटके उडायला सुरुवात झाली छत्रपती शिवाजी महाराजांसोबत. आणि त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांकडे आला बिरवडीचा मालपाटील. या बिरवडीचा मालपाटलाने छत्रपती शिवाजी महाराजांकडे तक्रार केली की तिथे असणारा चंद्रराव आणि त्याचे भाऊबंद हे सर्वजण आमचं वतन खातात, आम्ही जे काही तिथून शेतसारा जमा करतो ते सर्व काही खातात, आमच्या रयतेवर तिथं जुलूम जबरदस्ती होतीये, आमच्यावर फार मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होतोय आणि याला तुम्ही आता कुठल्या ना कुठल्या प्रकारे विरोध केला पाहिजे. जर तुम्ही चंद्ररावचा पराभव केला तर आम्ही सर्व पाटील, सर्व वतनदार मिळून आम्ही तुम्हाला सपोर्ट करू, सहकार्य करू. अशा प्रकारची तक्रार घेऊन एक माल पाटील छत्रपती शिवाजी महाराजांकडे आला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी याच संधीची वाट पाहत असताना त्यांना हे सगळं काही वृत्तांत मिळाल्यामुळं त्यांनी जावळीवर स्वारी करण्याचं निश्चित केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी पुण्याहून पुरंदरला आपला मुक्काम हलवला आणि पुरंदरहून सैन्य घेत छत्रपती शिवाजी महाराज उतरले थेट जावळीमध्ये. त्यांनी आपल्या सैन्याचे दोन भाग केले. त्यातला एक भाग ररतोंडीचा घाट चढून हा जावळीवर हल्ला करण्यासाठी जात होता. त्याच वेळेस छत्रपती शिवाजी महाराज स्वतः महाबळेश्वरून निसानीच्या वाटेने जावळीत उतरले आणि त्यांनी जावळी गावाला वेढा घातला. जवळजवळ 10 ते 15 दिवस हे युद्ध फार मोठ्या प्रमाणामध्ये जावळी गावाच्या अवतीभोवती सुरू होतं. असं म्हणतात, तत्कालीन कागदपत्रामध्ये बखरीमध्ये वर्णन केल्याप्रमाणे असं सांगण्यात येतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळीच्या आजूबाजूच्या अर्ध्या ते एक कोसापर्यंत लांब असणारं पूर्ण जंगल तोडून साफ केलेलं होतं. फार मोठ्या प्रमाणामध्ये युद्ध छेडलेलं होतं आणि या युद्धामध्ये पराभव झाल्यामुळं चंद्रराव मोरे तिथून पळून गेला रायरीच्या किल्ल्यावर. याच युद्धामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना येऊन मिळालेला एक महत्त्वाचा सरदार म्हणजे मुरारबाजी देशपांडे, ज्यांनी पुढे इसवी सन 1665मध्ये पुरंदरच्या लढाईमध्ये आपलं फार मोठं शौर्य गाजवलेलं होतं. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी या चंद्ररावचा पाठलाग केला, रायरीचा किल्ला जिंकून घेतला आणि मे 1656ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यामध्ये चंद्रराव मोरे त्याच्या मुळाबाळासकट आला आणि त्याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यात पूर्ण जावळी आली. आणि अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळीवर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. पुढं 1 ते 1.5 महिना कैदेमध्ये असणाऱ्या या मोरे घराण्यातील यसाजी चंद्रराव यानं गुप्तपणे आदिलशाहीसोबत पत्रव्यवहार करण्याचे आणि संधान साधण्याचे प्रयत्न केले. ही गोष्ट ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना समजली त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी या मोऱ्यांना शासन केलं आणि तिथून पुढं या मोऱ्यांचं राज्य किंवा मोऱ्यांचं जावळीवर असणारं वर्चस्व संपुष्टात आलं आणि तिथून पुढे ही जावळी कायम मराठ्यांच्या ताब्यात राहिली. अशी ही गोष्ट आहे चंद्रराव मोऱ्यांची, या मोरे घराण्याच्या वंशाची, छत्रपती शिवाजी महाराजांसोबत सुरुवातीला केलेल्या मैत्रीची, अफजल खानासोबत घेतलेल्या शत्रुत्वाची आणि नंतर छत्रपती शिवाजी महाराजांसोबत घेतलेल्या शत्रुत्वाची. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.